20 डिसेंबर 2023 रोजी 1:30च्या सुमारास DSCR सोलापूरकडून माहिती मिळाली की ट्रेन क्रमांक 17613च्या कोच B1 मध्ये बर्थ क्रमांक 35व्या वळणावर प्रवाशांची बॅग सोडली. वरील माहिती मिळताच RPF post Latur येथील हवालदार बालाजी नाबदे या गाडीत हजर झाले. कोच B1 birth क्रमांक 35 वरती बॅग सापडली. 33 बर्थ क्रमांकावर बसलेल्या प्रवाशांची नावे अनिरुद्ध कोकाट, पॉइंट्समन विशाल पवार आणि सुनील अलाणे यांच्यासमोर ती तपासण्यात आली. या बॅगेत 26,000 रुपये किमतीचा SR कंपनीचा लॅपटॉप, लॅपटॉप चार्जर, कागदपत्रे, file, power bank, mobile charging किंमत 1000, मोबाईल चार्जर किंमत 2000, बँक पासबुक आणि ओळखपत्र सापडले. एकूण किंमत 29,000. सदर बॅग RPF पोस्टवर आणल्यानंतर DSCR सोलापूरला माहिती देण्यात आली आणि प्रवाशाच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधला. या प्रवाशाशी संपर्क साधला असता त्याने आपले नाव संदीप चतुर्वेदी असल्याचे सांगितले. नंतर 6:30 वाजता सदर प्रवासी RPF post Latur येथे हजर झाला असता त्याने दोन न्यायाधीशांसमोर आपली ओळख सांगून बॅग ओळखली. पिशवीत ठेवलेल्या वस्तूंची तपासणी केली असता वरील वस्तूंशिवाय दुसरी कोणतीही वस्तू नसल्याचे सांगण्यात आले. बॅगेशी संबंधित माहितीची पडताळणी केल्यानंतर बॅग प्रवाशाच्या ताब्यात सुखरूप देण्यात आली. या पिशवीत ठेवलेल्या मालाची एकूण किंमत 29,000 रुपये असल्याचे सांगण्यात आले. यानंतर हवालदार बालाजी नाबदे यांच्या प्रशासनीय कार्याचे या प्रवाशाने कौतुक केले.